महिलांचा सन्मान आणि समृद्धीसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. रेशनच्या धान्याप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यावर कायमस्वरूपी पैसे जमा होत राहणार. महिलांना समाजासह कुटुंबात सन्मान मिळावा, त्यांचे अर्थकारण समृद्ध सक्षम व्हावे यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शासनाने सुरू केली आहे. जसे वर्षानुवर्ष रेशनचे धान्य आपल्याला मिळत आहे, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे पैसे बहिणींच्या खात्यावर जमा होत राहतील, अशी ग्वाही विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिली आहे. त्या जिल्ह्यातील सोयरापाडा, तालुका अक्कलकुवा येथे आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्यात बोलत होत्या. यावेळी विधान परिषदेचे सदस्य आमदार आमशा पाडवी, राज्य महिला आयोगाच्या सदस्या संगीता चव्हाण, जिल्हा परिषदचे समाज कल्याण सभापती तथा सदस्य शंकर पाडवी, पंचक्रोशीतील सरपंच, पंचायत समितीचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, लोकप्रतिनिधी तसेच महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी विधान परिषदेत काम करत असताना आदिवासी बांधवांच्या हक्कासाठी प्रश्न मांडत असताना आपल्याला उपसभापती नीलम गोऱ्हे यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभत असून त्यामुळे या भागातील अनेक योजनांना गती व न्याय मिळाला आहे. यावेळी कार्यक्रमात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना, महिला भगिनींना धनादेशाचे वितरण करण्यात आले.
आपल्याला अक्कलकुव्याला जिल्हा उपरुग्णालय व्हावं या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे. ते मान्यही झालेले आहे, परंतु त्याला प्रत्यक्षात येण्याच्या दृष्टिकोनातून मी स्वतः प्रयत्न करेन हे मी ते मुद्दाम सांगते. पिंपळखुंटा इथे तालुका रुग्णालय होण्यासाठी आमच्या पाडवीचा प्रयत्न चालू आहे. त्यालाही विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेनेचा नेता या नात्याने तुम्हा भगिनींना न्याय द्यावा या दृष्टिकोनातून आमची सुद्धा पूर्णतः बांधिलकी आहे.